जीवन किती अनिश्चित आहे आपण रोजच अनुभवतो, पण कधी कधी छोट्याशा पावलांनाही आयुष्य संपतं. अगदी असंच काहीसे घडलं. पाचोरा तालुक्यातील वेरोळी गावाजवळ आजची ही घटना मन हेलावून टाकणारी आहे. फक्त वीस वर्षाचा तरुण, घरची परिस्थिती हलकी म्हणून मजूर करून कुटुंबाला हातभार लावायचा प्रयत्न करत होता. तो म्हणजे चोपडा तालुक्यातील विरवाडे गावचा सुनील उखा बारेला. दररोज प्रमाणेच एकोणतीस ऑक्टोबरच्या सकाळी तो कामासाठी निघाला. वेरोळी गावाजवळ असलेल्या बहुला नदीकाठी गेला, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. नदीकाठी चालताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो थेट खोल पाण्यात पडला. क्षणातच तो पाण्याचा प्रवाह वाहून गेला. जवळच्या ग्रामस्थांनी आरडाओरड ऐकलं आणि धाव घेतली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला. धरणाचे दरवाजे खुले असल्यामुळे पाण्याचा वेग प्रचंड होता. गावकऱ्यांनी तातडीने शोध मोहीम सुरू केली, पण पाण्याचा जोर एवढा होता की मदत करणाऱ्यांनाही धोका वाटू लागला. शेवटी प्रशासनाच्या मदतीने काही वेळासाठी धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले आणि काही अंतरावर नदीकाठावरील सुनीलचा मृतदेह सापडला. फक्त वीस वर्षाच्या घरच्याचा डोळ्यात स्वप्न होतं, मुलगा मोठा होईल, काहीतरी करून दाखवेल, पण एका क्षणात सगळं संपलं. सुनीलच्या मृत्यूने गावात शोकाकुळ पसरली आहे. त्यांचा मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आणि पाचोरा पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल मनोहर पाटील पुढील तपास करत आहेत. मित्रांनो, नदी, तलाव किंवा धरणाच्या आसपास जाताना नेहमी काळजी घ्या. एका क्षणाची बेफिक्री आयुष्यभराचं दुःख देऊन जाते आणि घरातील तरुण मुलांनी आई वडिलांचा विचार करून आपल्या सुरक्षेची जबाबदारी स्वतः घ्यायला हवी. आपले आयुष्य अमूल्य आहे, त्याची किंमत कोणीही चुकू शकत नाही. ही बातमी ऐकून मन विषण्ण झालं. देव सुनीलच्या आत्म्यास शांती देवो आणि कुटुंबाला धैर्य मिळो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.